मित्रांनो, एक चित्रकलाकार होता. त्याचा एक शिष्य होता, उत्कृष्ट चित्र काढायचा. 3 दिवस अथक परिश्रमातून एक चित्र काढलं. हे चित्र कसं आहे हे त्याला लोकांना विचारावं असं वाटलं. त्याचा फारसा स्वतःवर विश्वास नव्हता. त्यांनी ते काढलेलं चित्र एका गजबजलेल्या रस्त्यावर घेऊन गेला, तिथे ठेवलं आणि बाजूला लिहिलं की ह्या चित्रात काही चुका असतील तर फुल्या मारा आणि कसं वाटतं हे सांगा. असं लिहून तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी आतुरतेने लोकांच्या काय प्रतिक्रिया असतील हे जाणून घेण्यासाठी तो तिथून निघाला. तिथे गेल्यावर कळलं की बऱ्याच लोकांनी फुल्याच मारून ठेवल्या आहेत, चुका दाखवून ठेवल्या आहेत. तसाच तो तिथे निघाला आणि त्याच्या गुरुकडे गेला आणि त्यांना हताश होऊन बोलायला लागला, मी हरलो, मी फार वाईट चित्रकार आहे, मी चित्र काढायला नको म्हणून. त्याचे गुरु त्याला बोलले, असं काही नाही आहे, तू उत्कृष्ट चित्र काढतो. हे मी तुला बरं वाटावा म्हणून बोलत नाही, हे मी सिद्ध करून दाखवू शकतो. तो शिष्य जरा सावरला आणि त्यांना बोलला की कसं काय, एक काम कर, असं सेम चित्र मला काढून दे, आणशील काढून? त्या शिष्याला आलेल्या अंधुकशे अश्रू पुसून तो निघाला आणि 3-4 दिवसांनी तसंच चित्र काढून त्या गुरुच्या हाती त्याने ठेवलं. गुरुनी त्याला बरोबर घेऊन त्याच गजबजलेल्या रस्त्यावर नेलं आणि चित्र तिथे ठेवलं आणि बाजूला लिहिलं, याच्यावर तुम्हाला काही चुका आढळल्या तर बाजूला रंग ठेवले तर ते भरून काढा, त्या सुधरवून काढा. आणि ते तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी त्याचे गुरु आणि शिष्य लोकांच्या प्रतिक्रिया काय असतील ह्या जाणून घेण्यासाठी परत तिथे गेले. कुणी फुल्या मारलेल्या नव्हत्या, ना चूक दाखवली होती, ना चुका सुधारलेल्या होत्या, आहे तसं चित्र होतं. हे बघून गुरु त्या शिष्याला म्हणले की फुल्या मारणं, चुका दाखवणं लोकांना फार सोपं असतं, पण त्या चुका सुधारणं हे फार कठीण असतं. थोडक्यात मित्रांनो, ह्या गोष्टीतून मला एक शिकायला मिळालं की अशा छोट्या छोट्या गोष्टींचा समज करून घेतला तर बऱ्याचशा उदासीनतेला आपण बळी पडत नाही.